महाविकास आघाडीमध्ये मनसे संदर्भात अजूनही अ, त्यांचा निर्णय झालेला नाही. आज याच्यावर संजय राऊत यांनी एक ट्विट केलेलं आहे आता जस्ट एक तासा अगोदर की मनसे आणि शिवसेना आधीच एकत्र आलेली आहे, कोणाच्या आदेशाची आम्हाला गरज नाही. Congress ने त्यांच्या कानठेके घेतल्या त्यांनी.
Congress पार्टी संभ्रमात आहे. Congress पार्टी मताचं लांगूलचालन करणारी पार्टी आहे. बिहारमध्ये मतं घेताना मनसे आपल्यासोबत नको असा नारा दिला आणि आता पुन्हा एकदा महाविकास आघाडी एकत्र येऊन त्या ठिकाणी Congress पार्टीला आता महाविकास आघाडीच्या मनसेचीही गरज आहे, उद्धव ठाकरेची गरज आहे, शरद पवारची गरज आहे. Congress पार्टी आपला विचार रोज बदलत आहे. मताच्या लांगून चालनाकरता Congress पार्टी एकीकडे बिहारची निवडणूक असताना वेगळा निर्णय आणि बिहारची निवडणूक संपल्यावर मुंबईकरता वेगळा निर्णय असा Congress पार्टीचा इतिहास आहे आणि त्यामुळं Congress पार्टी ही मताच्या लांगून चालनाकरता काम करत आहे करत आहे.
उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर टीका केली आहे. अ, छल आणि कपटचं राजकारण करतायत आणि भा- भाषेचे विष पसरवतात असं त्यांनी म्हटलं आहे.
उद्धव ठाकरे हे वारंवार मी सांगतो, उद्धव ठाकरे हे पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहे. विधानसभेच्या निवडणुकीचा पराभव अजूनही ते विसरलेले नाही आहे. एक्कावन्न टक्केच्या वर मतं घेऊन महायुती महाराष्ट्रात आलेली आहे आणि मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका, नगरपालिका मोठ्या फरकाने आम्ही जिंकणार आहोत. दोन तृतीयांश बहुमताने आम्ही जिंकणार आहोत आणि त्यामुळं त्यांची जी मानसिकता आहे ती पराभवाची आहे म्हणून ते असे बोलतात.
अर्णव खैरे या तरुणाचा जो मृत्यू झाला आहे भाषेवादावरून, याच्यावरून संदीप देशपांडे यांनी टीका केली आहे की भाजप अ, नीच राजकारण करत आहे.
आम्ही कधीही राजकारण नीट करत नाही, पण त्या परिवाराला न्याय भेटण्याकरता आम्ही रस्त्यावर आहोत. आम्ही त्या परिवाराला, अर्णवला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, याकरता आमची पार्टी काम करते. गोंदियामध्ये सामनाचा विचार करून फायदा काय? एक व्यक्ती सामना बघत, गोंदियामध्ये एकही व्यक्ती सामना ऐकत नाही, सामना पाहत नाही, सामना वाचत नाही. त्यामुळं सामना सामना काही उपयोग नाही. सामना रोज पराजित मानसिकतेमध्ये लिहिणारा एक वृत्तपत्र आहे. त्यांची मानसिकता पराभवाची आहे, त्यामुळे सामनामध्ये लिहिलं जातं ते केवळ केवळ पराभवाच्या मानसिकतेतनं लिहिलं जातं आणि त्यामुळे सामना फार काही कोणी वाचत नाही, फार काही कोणी पाहत नाही. गोंदियात एकही व्यक्ती सामना वाचत नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.